जय हिंद मित्रांनो, Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ हा फक्त तुमचा शोल्डर पॉवरसाठी आहे. पंधरापैकी पंधरा मार्क आपल्या गोळा फेकला कसे मिळवायचे आहे त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ फक्त बनवलेला आहे. खूप विद्यार्थी बोलतात की सर मी दोन वर्ष झाले, चार वर्ष झाले, सहा वर्ष झाले मी गोळा टाकण्याचा प्रयत्न करतो पण माझा गोळा हा आउट ऑफ पडतो. मग त्यासाठी आपल्या शरीरामध्ये काय असणं गरजेचे आहे, ताकद असणं गरजेचे आहे, थोडीशी टेक्निक पण लावणं गरजेचे आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो थ्रो आपला ॲक्युरेट पडतो का, थ्रोमध्ये खरंच आपली ताकद वापरली जाते का, या प्रत्येक गोष्टीचे पॉईंट टू पॉईंट या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार. विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वर्कआउट कशा पद्धतीने करायचं आहे, खरंच शोल्डरमध्ये कशा प्रकारे पॉवर वाढवायची, त्यासाठी आपल्याला फक्त तीन ते चार मिनिटाचा फक्त वेळ आहे. चार मिनिटासाठी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही शंभर टक्के हा व्हिडिओ पाहू शकता. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो लगेच आपण चालू करूया. रेडी बेटा? आपल्याकडे एक सोपा हे आहे, अशा प्रकारे करायचं. एक कमी कमी एका हाताचं अप डाऊन अप डाऊन कमीत कमी पाच वेळेस करायचं आहे. डबल दुसऱ्या हाताचं पाच वेळेस करायचं आहे. डबल त्यानंतर माने जोडून घ्यायचा गोळा, डबल रिव्हर्स घ्यायचा आहे. डबल त्यानंतर कमरेतून घ्यायचा आहे आपल्याला गोळा, त्यानंतर डबल रिव्हर्स घ्यायचा आहे. त्यानंतर गोळा प्रॉपर हा आपल्या छातीला लावायचा आहे, टच करायचा आहे. कमीत कमी एका पायाचे पाच वेळेस ट्राय करायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे, त्यानंतर रिव्हर्स जायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण थ्रो फेकतो त्यावेळेस आपल्या या शोल्डर पॉवरमध्ये आपल्या म्हणजे या हातामध्ये ताकद नसते, मग त्यासाठी आपण या मानेला गोळा लावतो. मानेला गोळा लावल्याच्या नंतर कमीत कमी आपल्याला जमिनीला कमीत कमी पाच ते सहा थ्रो असे थ्रो मारायचे आहेत. घ्यायचा डबल, पकडायचा, असा मारायचा, घ्यायचा, असा मारायचा, घ्यायचा, असा मारायचा. त्यानंतर आता आपल्याला हाईट देण्यासाठी हाईट ज्यावेळेस गोळ्याची जातो त्यावेळेस गोळा हा आपला चांगल्या प्रकारे समोर जातो आणि दोन मार्क किंवा तीन मार्क आपल्या गोळ्यामध्ये शंभर टक्के वाढू शकतात. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, आता उंच फेकायचं. मग उंच आपल्याला हाईट कशी असली पाहिजे बघा विद्यार्थी मित्रांनो, वन या प्रकारे तुम्हाला वर्कआउट करायचं आहे. हे फक्त काही सॅम्पल आपल्या म्हणजे काही गोष्टी सोप्या प्रकारे तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे गोळा असतो त्यासाठी लगेच काही प्रूफ्स आहेत, काही टिप्स आहेत, हे आपल्या नेक्स्ट व्हिडिओला आपण प्रत्येक गोष्ट आपण काय करणार तुम्हाला देणारच आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपले चॅनल तुम्ही नक्की नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.